नमस्कार, मी मधुराणी गोखले प्रभुलकर स्टोरीटेलच्या सर्व सर्व रसिकांचं मनापासून स्वागत करते आणि आज माझ्याबरोबर गप्पा मारायला आहे महाराष्ट्राचा अत्यंत लाडका कवी, ज्याच्यावर मराठी रसिकांनी भरभरून प्रेम केलं, ज्याच्या कवितांवर, ज्याच्या व्यक्तिमत्वावर, ज्याच्या आवाजावर प्रेम केलं, असा माझाही अतिशय लाडका कवी संदीप खरे. संदीप, तुझं मनापासून स्वागत.
धन्यवाद आणि सगळ्या ऐकणाऱ्यांना खूप खूप शुभेच्छा.
<laughs> आणि मला खूप छान वाटतंय, मी एक्सायटेड आहे. स्टोरीटेलनी ही संधी दिली आहे मला तुझ्याबरोबर गप्पा मारायची, कारण आपण खूप वर्ष एकमेकांना ओळखतो पण अशा निवांत गप्पा मारण्याचा कधी योग आला नव्हता.
नाही, आणि आपण गप्पा मारतो जनरली ते कवितेविषयी खूप बोलतोच असं नाही, बोलणं होतच असं नाही, कारण तुलाही अनेक विषयात रस आहे, मलाही अनेक विषयात रस आहे, त्याच्यामुळे आपल्या गप्पा या खरोखरच कट्ट्यावरच्या गप्पा असतात, त्याच्यामुळे अगदी हां.
<laughs> कट्ट्यावरच्या गप्पा असतात, निवांत असतात. पण आज मला तुझ्याकडनं काही वेगळ्या कविता ऐकायच्या आहेत आणि रसिकांनाही ऐकायच्या आहेत, ज्या जनरली तुझ्या कार्यक्रमातून तू ऐकवत नाहीस अशा.
माझा तोच उद्देश आहे मुळात. हे जे आत्ता आपण संवाद गप्पा जे काही आपण करतो आहोत, तर त्याच्यामध्ये ज्या कविता मला ऐकवायच्या आहेत ह्या आता कसं आहे, आयुष्यावर बोलू काहीचे जवळजवळ 1600 कार्यक्रम झाले.
हो.
इर्शाद म्हणून जो कार्यक्रम करतो वैभव जोशी बरोबर, त्याचे जवळजवळ आता 100 कार्यक्रम होतील.
हो.
किंवा कॅलेडोस्कोप नावाचा एक आम्ही अगदी पूर्वी कार्यक्रम करायचो, त्याचे एक 200 झाले होते कार्यक्रम.
<laughs>
आणि कवी संमेलनं किंवा असे कार्यक्रम, तर ना अनेक कविता वाचल्या जातात, पण काही काही कविता असतात की ज्या पटकन लोकांसमोर येत नाहीत.
हम्म. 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 हम्म.
किंबहुना मंचावरनं जेव्हा तुम्ही सादर करता कविता, तर खूपदा असं असतं की त्या अख्ख्या ऑडियन्सचा जनरल त्यांची आवड लक्षात घेऊन, कारण सगळे काही दर्दी नसतात,
हम्म. हम्म.
परंतु त्या कविता मग मागे पडत राहतात, त्यांच्यावरती कधी हात पडत नाही, त्या मग माझ्या मनातच राहून जातात.
हम्म.
तर त्याही वाचाव्यात असं खूप दिवस माझ्या मनामध्ये होतं.
कार्यक्रमात जनरली असं होतं ना, हुकमी एक्के काढली जातात, कार्यक्रम रंगतदार करण्याकडे आपला थोडा जास्त कल असतो, असं होतं का?
हां, म्हणजे म्हणजे बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, की शेवटी मंचावर बसल्यावरती तुम्हाला ते भान ठेवायला लागतं की असं नाही की मी कलंदर, मग मी मनस्वी कुठेतरी आभाळाकडे बघत कविता वाचणार, तुम्हाला आवडू देत ना आवडू देत मला काही फरक नाही पडत, असं तिकिटेड कार्यक्रमामध्ये तुम्ही करू नये.
हम्म. अगदी अगदी. हम्म. बरोबर. हम्म.
त्यामुळे पण असंही नाही की अगदी लगेच लोकांचा अनुनय करा किंवा दिल्ली प्रत्येक फरमाईश घ्या.
हम्म. हम्म.
माझा प्रयत्न कायमच असा राहिला आहे आणि ज्यामुळे मला असं वाटतं परत परत लोक या कार्यक्रमाला येतात, आयुष्यावर बोलू काही किंवा इर्शाद, की दोन तुमच्या आवडीच्या झाले ना, आता एक माझी ऐका, असं म्हणून मग आपली ठेवणीतली काढायची.
येत असत. हा, अगदी अगदी. एक आपली टाकायची असते. करेक्ट.
कारण कविता ही अनेक प्रकारे बोलते ना, जसे आपण म्हणतो की त्याच्यामध्ये दुर्बोध कविता आहेत किंवा विद्रोही कविता आहेत, मुक्त काव्य आहे, छंदातल्या कविता आहेत.
हम्म. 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 हम्म.
तर यातलं चांगलं वाईट काहीच नसतं.
हं.
हे सगळेच काय म्हणतात दागिने आहेत कवितेच्या अंगावरती.
हं, हं.
त्यामुळे यातलं कोणी कमी जास्त चांगलं वाईट असं काहीच नाहीये. परंतु जी कविता सरळ तुमच्याशी बोलते ती जास्तीत जास्त लोकांना आवडते.
अगदी खरं आहे, अगदी खरं. मला असं वाटतं तेच तुझ्या कवितेचं वैशिष्ट्य आहे की तुझ्या कविता ह्या प्रत्येकाला आपल्या वाटतात. माझं काहीतरी म्हणणं मांडलंय असं वाटतं, तरीही त्याच्यात सौंदर्य असतं, अलंकार असतात, प्रतिमा असतात, पण तरी ती प्रत्येकाला प्रत्येकाशी कनेक्ट होते. आणि एक वैशिष्ट्य मला तुझं असं वाटतं की एका अख्ख्या पिढीला तू कवितेकडे वळवलंस आणि ते आता झिरपत झिरपत माझ्या मुलीच्या पिढीपर्यंत आलंय. ती तुझ्या कवितांची फॅन आहे.
हं.
मला आठवतंय की तुझ्या बरोबर अख्खा ऑडियन्स कविता म्हणायचा, आणि जो की खरं तर कवितेपासून लांब गेला होता.
हं.
म्हणजे जेव्हा विंदा करंदीकर, पाडगावकर आणि बापट हे कार्यक्रम करायचे तेव्हा त्यांनी एक ऑडियन्स बनवला होता आणि मध्ये मोठी गॅप गेली होती.
बरोबर. हां.
त्यामुळे तू कवी ह्या एंटिटीला, जमातीला एक ग्लॅमर दिलंस असं मी म्हणेन की लोक खरंच म्हणजे माझा एक सख्खा मावस भाऊ आहे ज्याला मला माहिती नव्हता, तो असा एक General होता, म्हणजे त्याला कवितांची वगैरे आवड असेल असं मला आयुष्यात वाटलं नव्हतं.
<laughs> हे यातले असतील असं वाटलं.
हा, अजिबात नाही. आणि तू माझ्या लग्नात आला होतास तेव्हा तो तुझ्या सहीसाठी माझ्या मागे मागे फिरत होता आणि मी म्हटलं याला कवितांची आवड वगैरे कधी, म्हणजे मला तेव्हा स्ट्राईक झालं की तू किती मनांवर छाप पाडलीस आणि कवितेची गोडी निर्माण केली आहेस आणि हे खूप मोठं काम तुझ्या हातून झालंय.
<laughs>
हे खूप मला कौतुक आहे या गोष्टीचं.
आणि तू जे बोलता बोलता म्हणलीस ना की तुझ्या कविता या सरळ सांगतात, बरोबर आहे.
हम्म. हम्म.
Sample complete. Ready to continue?